रविवार दिनांक 25 मे रोजी सिन्नर शहर तालुक्यात विजेच्या कडकडासह वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू झाल्याने तात्काळ वीज प्रवाह खंडित करण्यात आला होता. ग्रामीण भागात वादळी वारा व विजेच्या कडकडाट असल्याने पावसाचा जोर कमी प्रमाणात होता, तर शहरात पावसाने जोरदार हजेरी लावली. शहरातही वीज खंडित करण्यात आली होती. तसेच शेतात पाणी साचलेले होते, तर रस्त्यावरही पाणी वाहताना दिसत होते. दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास सिन्नर शहरासह तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शेतात ठेवलेला कांदा पीक व इतर पिके झाकण्यासाठी शेतकरी राजाची धावपळ उडाली. महाराष्ट्रात पाऊस दाखल झाला आहे. नाशिक जिल्ह्याला जोरदार पावसाने झोडपले आहे. सिन्नर तालुक्यात संध्याकाळच्या सुमारास ढगफुटी सदृश पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह झालेल्या या पावसामुळे शहरातील रस्ते जलमय झाले आहे. वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. अशातच सिन्नर बसस्थानकात एक मोठी घटना घडली. सिन्नर बसस्थानकात स्लॅब कोसळल्याची घटना घडली. हा स्लॅब शिवशाही आणि एका खाजगी कारवर कोसळला आहे. त्यामुळे खाली उभे असलेल्या शिवशाही बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने बसमधील प्रवाशांना आपत्कालीन मार्गाने बाहेर काढण्यात आले आहे. सर्व प्रवासी सुखरूप आहेत. या घटनेत शिवशाही बससह एका खाजगी वाहनाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेत कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. त्यावरून सोशल मीडियावर काही नेत्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे व खासदार राजाभाऊ वाजे यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करून बसस्थानक कामाच्या चौकशीची मागणी निवेदनाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांनी केली होती. त्यानुसार बुधवार दिनांक 28 मे रोजी राज्याचे कृषीमंत्री तथा सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर शहरात झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी सिन्नर नगर परिषदेचे अधिकारी व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ झालेल्या नुकसानीच्या दुरुस्तीचे आदेश देण्यात आले. यावेळी संगमनेर नाका परिसरातील सरस्वती नदीवरील धोकादायक पूल, पडकीवेस परिसरातील पूल, सिन्नर बसस्थानक व गावातील खासदार पुलाच्या नुकसानीची पाहणी करत त्याबाबत विविध विभागातून दुरुस्ती काम मंजूर करून घेणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रितेश बैरागी यांना सिन्नर शहरातील अनधिकृत अतिक्रमणाबाबत प्रश्नाचा भडीमार करण्यात आला व यापुढे कुठलीही दुर्दैवी घटना घडल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार मुख्याधिकारी यांना धरले जाईल असा सज्जड इशारा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिला. SC न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नाही साहेब, 10-20 लोक, 25 लोक आहेत गावामध्ये अतिक्रमणाला लोकांनी कायदा यायला त्रास द्यायला. मी ते परवाच्या दिवशी सीओ नाही बोललो की मंत्री महोदय बोलणार नाही कधी कोणाच्या बाबतीत फोन नाही करणार, एखादा अतिक्रमण केलं तर हे समर्थन करणार नाही, म्हणजे खासदार नाही करणार, हे नाही करणार, मग राहिले कोण?
नाही, प्रॉब्लेम असतो ना, ते पूर्ण अतिक्रमण काढत नाही, दोन चार टपऱ्या काढतात, मग त्यांच्यावर अन्याय होऊन जातो. काढायचं ते सरसकट सगळं काढायला हवं.
तुम्ही मंदिरापासून हो, तुम्ही मला एक सांगा साहेब,
आपल्या गाव फाट्यामध्ये.
तुम्ही एवढं हॉस्पिटल चांगलं केलंय, पोलीस स्टेशनच्या बाजूचं सगळं चांगलं केलंय ना, आज तुम्ही सहज चक्कर मारून पहा काय परिस्थिती.
एवढ्या टपऱ्या झाल्या तिकडे.
तुम्ही आपण जर सरोजवाडी रोड आहे, तुम्ही 4 लेन करून ठेवलाय, म्हणजे तो तुम्ही 4 लेन करणार तो काही समजा माझ्या उद्या काही काम धंदा असेल तर तो लावाय करता करणार का आपण?
ए शिवसाहेब इकडे पुढे.
येऊन पडलेलं आहे. काय अर्थ आहे त्याला काही? आणि त्याला काय ही काय पद्धत नाही ना.
तुम्ही सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी काढलं लगेच 3 दिवसात जसं आहे तसंच सगळं.
आपण हे
परत जायचं ते.
फक्त मंदिरासमोर काढलं
पण पूर्ण
मॅनेज आहे त्यांना,
बरं का सर, फक्त मंदिरासमोरचं काढलं, बाकी सोडलं.
काढत नाही ना.
हेच मॅनेज आहे.
परत झालं ते 2-4 दिवस.
नाही, आपले जे कर्मचारी आहे ना,
तुम्ही मला ते याच्यात नुकसान काही झालं नाही तुम्हाला जबाबदार देऊ, तुमच्यावर कारवाई करेल मी.
भाजीपाल्यासाठी तुम्ही झोन डिक्लेअर करा ना. कुठे बसताय साहेब?
नो आकर झोन टाका ना डायरेक्ट.
अख्खे ब्लॉकचे ब्लॉक करून टाकलेत रस्ते, एकदम भयानक आहे.
साहेब संध्याकाळी आणि इतर वेळे हा रस्ता इतका पॅक होतो, इथं गाडी, अहो साहेब पण इथं गाडी लावलेल्या राहतात दोन्ही साईडला.
आता का साहेब तुम्ही हा एवढा सुंदर रस्ता करू राहिले, आता हा रस्ता एवढा सुंदर करू राहिले, याला तुम्ही समजा बाजूला फुटपाथ नाही धरलेला, मग हा जर फुटपाथ धरला नाही तर नगरपालिकेचे प्रशासन तिथं परत लोकांनी जर गाडी लावायला सुरुवात केली मग काय करायचं?
जर या खात्यापिण्याला गाडी तर कसं करायचं पब्लिकनी, या गाड्या कशा जातील, असं काय करू राहिले तुम्ही?
एवढा खर्च करून काय उपयोग आहे?
आता ही जागा केवढी, दोन्ही साईडला गाड्या राहतात साहेब.
सीओ साहेब, तुम्ही ना त्या पथ विक्रेत्यांचं आणि जेवढे आहे ना त्यांची एक एक मिटिंग लावा आणि त्यांना एकदम असे आदेश द्या की तुम्ही बाजूला आले पाहिजे, म्हणजे ती याचा पण प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे.
एक मिनिट, आता एक विषय घ्या हो साहेब. नाही, तुम्ही आधी नोटीस द्या, ऐका.
कलेक्टर साहेब
तुम्ही ना तातडीने नोटिसा देऊ नये ना,
दोन्ही.
काय झालंय की सिन्नरच्या शहरामध्ये एक 2-3 पुलाची फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि ते खाली बसलेले आहेत. त्यामुळे काय होतंय, दरवेळेस पाणी ओव्हरफ्लो होतं आणि शहरामधल्या अनेक व्यापाऱ्यांचं आणि घराचं पण नुकसान होतंय मोठ्या प्रमाणामध्ये. तर त्याच्यामध्ये आपण मला असं वाटतं की आपत्ती व्यवस्थापनमध्ये राज्य शासनाला प्रस्ताव पाठवलेला आहे, पण त्याला अद्याप अजून मंजुरी मिळाली नाही. तर आपण जरा त्या सेक्रेटरीशी बोलून घ्या, किंवा मग मला तात्पुरते अर्जंट 3-4 काय कोटी रुपये जर दिले ते 2 ब्रिज मला कुठे कशात तरी बसून आणि त्याचं काम मार्गी लावता येईल. मला ते मी अर्जंटली 2 एस्टिमेट करून पाठवतो, ते जर मला मान्य दिले तर मला बऱ्यापैकी खाली फ्री करता येईल. आणि आपण त्या याच्याशी बोलून घ्या ना आपत्ती व्यवस्थापनाच्या सेक्रेटरीशी. अहो काय आता तेवढं मला सवडच नाही बघायला, ते डोळे बिळे सगळं गेलं आता सगळं. मला एक दिवस सुद्धा मी आता मुश्किलीने एक तासभर फक्त आलेलो इथं बघायला. ते बघा. आणि तर शहरामध्ये अतिक्रमण मोठ्या प्रमाणात, तुमच्या प्रांताला, तहसीलदारला सगळ्यांना सांगा जरा, सीओला मला हे अतिक्रमण बाजूला काढायला सांगा लवकर. आणि रोजचे नगरपालिकेला माणसं आहेत ना, आपण त्यांना पगारी ठेवलेले आहेत, करतात काय ते लोक? एक तर त्या बदला केला पाहिजे त्यांच्या, नाही तर मग त्यांच्यावर तरी कारवाई केली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे साहेब. करा बरं तुम्ही जरा तेवढं स्ट्रिक्टली करा. जे काय RCC structure आहे ते प्रचंड कन्फर्म आहे, त्याच्यामध्ये काही नाही आहे. पॅरापिट वॉल जी आपण फक्त सुशोभीकरणासाठी केलेली होती, ती पाण्याच्या प्रेशरमुळे हेवी रेनफॉल झाल्यामुळे पाण्याच्या प्रेशरमुळे ती पडलेली. त्यामुळे आता दुसरा सगळा पॅरापिट वॉल काढून टाकायचा, त्याला फॅब्रिकेशन करायचं, त्याला पाणी जाण्यासाठी मोठमोठे ड्रेनेज ठेवायचे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना एस्टिमेट करायला लावलेलं आहे.
बरं,
आणि स्ट्रक्चरल ऑडिट करायचं असेल तर स्ट्रक्चरल ऑडिट पण करायला सांगितलं, तो काही विषय नाही.
ते STच करणार ना?
ST करेल ना, ST त्यांच्या मार्फत करेल, तिसऱ्या पार्टीकडनं थर्ड पार्टी स्ट्रक्चर ऑडिट होईल.
अच्छा,
आणि त्या संदर्भामध्ये त्याची काही जर गरज असेल तर, कारण गरज
ते नाही म्हटले, पण ते अधिकारी कोण होते ते नाही म्हटले तुम्हाला.
गरज असेल.
नाही आहे त्यांना, ऑलरेडी तर स्लॅब खूप हेवी आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा, ते म्हटले ना का काही गरज नाही.
प्रॉब्लेम फक्त पॅरापिट वॉललाच आहे. तर दोन्हीकडच्या पॅरापिट वॉल आता अजून जरा थोड्याशा वीकच आहेत, त्या पण पाडून घ्याव्या लागतील. आणि पॅरापिट वॉलच्या ऐवजी आपल्याला फॅब्रिकेशनमध्ये स्ट्रक्चर करून चारी बाजूला डेकोरेटिव्ह काम करावं लागेल लाईटची पेंटसाठी. त्यामुळे ते आता नवीन आर्किटेक्चरकडे बसून आपण डिझाईन करून घेऊ आणि त्या संदर्भामध्ये पूर्णपणे स्टँड नवीन करून घेऊ. इथे मी कलेक्टर साहेबांशी बोललोय आता की दोन्ही ब्रिज, आपला हा ब्रिज आणि तो खालचा एक ब्रिज, दोन्ही ब्रिजवरून पडक्याविषयी जा, त्याच्यातून पाणी वरून जातं, तर ते ब्रिज मोकळे केले पाहिजे.
पडक्या विषय.
त्याने दोन्ही बाजूला एक एक मीटर हाईट वाढून घेतोय आणि अर्जंटली ते मी आता राज्य शासनाकडे मंजूर करून आणतो. आणि एक महिना 2-4 महिन्यामध्ये आता शक्य जर झालंच नाही तर मी JCB आणून तोडून दोन्ही ब्रिज मोकळे करून टाकतो, म्हणजे ॲटलिस्ट पावसाळ्यात पाणी तरी आणणार नाही.
नाही, पण मग याला या
एक ब्रिज फक्त राहील तो तिथला, तो जाण्यासाठी, त्या ब्रिजचा काही प्रॉब्लेम दिसत नाही मला.
नाही, या कामात आता याला मंजुरी आहे का या ब्रिजला?
मंजुरी एका दिवसात देतो, मंजुऱ्या काय लागतात मला, मंजुरी देणं माझ्या हातात नाही.
नाही नाही, म्हणजे आता आहे का असं?
नाही, प्रस्ताव गेलेला आहे शासनाला, पण आता जिल्हाधिकाऱ्याशी बोललो मी, जिल्हाधिकारी म्हणे माझ्याकडे प्रस्ताव पाठवा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनमध्ये कशात तरी आपत्ती बसून आणि त्याला ताबडतोब मान्य झाली.
नाही, आता प्रस्ताव गेलेला.
साधारण महिनाभराच्या आतमध्ये नवीन ब्रिज या ठिकाणी आपण काम सुरू करू.
सर, नगरपालिकेचा विषय ते नगरपालिकेचं अतिक्रमणग्रस्तांचं.
नगरपालिकेचं तर मी त्यांना सूचना केल्या आहे अतिक्रमणच्या आणि या सगळ्या गोष्टीच्या जे काही टपऱ्या टुपऱ्या असतात अडचणी त्या दूर करायला लावल्या जातात.
ठीक.
नुकसानीच्या संदर्भात काय म्हणतो?
नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी, जमिनीचे पंचनामे
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे?
आता
ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललाय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील, जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार, त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
होणार नाही. नाही.
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये, काढून पडला.
जो काढून पडला आहे शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करते, शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रितसर होतील.